वीस दिंडोरी मत लोकसभा मतदारसंघात चांदवड व देवळा तालुक्यातील मतदान कर्मचारी यांचं तिसरं प्रशिक्षण साहित्य वाटप हे आता पूर्ण होत आलेले आहे. सुमारे दोन हजार मतदान अधिकारी कर्मचारी तसेच पोलीस कर्मचारी अधिकारी या सर्व निवडणुकीसाठी झटत आहेत. आज उद्या दिनांक वीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते संध्याकाळी सहा वेळेत मतदान होणार आहे. आज रात्री तसेच पूर्ण दिवसभर पोलीस तसेच इतर सर्व फिरते पथकाद्वारे या निवडणुकीत कोणताही गैरप्रकार होणार नाही याची दक्षता घेतली जाणार आहे. सर्व मतदान कर्मचारी अधिकारी यांना पोहोचवण्यासाठी बेचाळीस बसेस तसेच पस्तीस जीप यांची अधिग्रहण करून ते सज्ज आहेत. त्याचप्रमाणे प्रत्येक केंद्रावर पाच जणांचं पथक असून त्याला पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांची जोड दिलेली आहे. माननीय जिल्हाधिकारी तसेच अप्पर जिल्हाधिकारी नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व तयारी पूर्ण झालेली आहे. तरी सर्व मतदारांना विनंती आहे की उद्या उत्स्फूर्तपणे मतदान करायचे आहे व मतदान करण्यासाठी जाताना आपला मोबाईल फोन मतदान केंद्राच्या आवारात शंभर मीटर परिसरात येणार नाही, घेऊन जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आजचा पाचवा टप्पा हा शेवटचा असून चांदवड तहसील कार्यालयामधून या ठिकाणाहून निवडणुकीचे साहित्य वाटप होत आहे आणि ते साहित्य वाटप गे- जात असताना या ठिकाणी काही बस आणि काही खाजगी गाड्या ह्या देखील या ठिकाणी अ, ठेवण्यात आलेल्या आहे. त्या संदर्भामध्ये ही खाजगी अ, गा- बसमध्ये किंवा खाजगी गाड्यामध्ये सामान घेऊन जात असताना नागरिक माझ्या पाठीमागे बघता हे संपूर्ण नागरिक हे साहित्य घेऊन जाताना दिसत आहे आणि या ठिकाणी संपूर्ण बसचा बंदोबस्त लावलेला आहे. आज या ठिकाणून उद्या होणारा पाचवा अ, टप्प्याचं दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचं निवडणूक होणार आहे. त्या अनुषंगाने चांदवड तहसील कार्यालयामधून या ठिकाणून कमसे कम चाळीस बस व पस्तीस खाजगी गाड्या आणि दोन हजार अ, पोलीस आणि स- शासकीय कर्मचारी हे तैनात करण्यात आलेले आहे, अशी माहिती चांदवडचे त- अ, म, प्रांत अधिकारी कैलास कडलक यांनी अ, पत्रकारांशी देताना सांगितले आहे. NASHIKLOKSHAHINEWSसाठी चांदवडवरून देवीदास जाधव, चांदवड.